बोलायचं राहिले का आता? आणि काय बोलायचं तुम्हाला कुठल्या तोंडानं? घरातनं बघून गेला, बघून घेऊन गेला आणि मला म्हणला बाजार आमटीचा बेत आहे आणि ती मासं करून खाल्लं काय तिथं श्रावणाचं.
का मग मग आमटीन मासा बाजार आमटीच झाली की.
काय वाटतं का बोलायला? कशाला आला घरी? तिकडे जायचं होतं कुठं तरी. हा सांगितलं होतं श्रावण चालू आहे, कशा पाय तुम्ही मासंती आणलं व? हा
आणलं नाही तर करून खाल्ले तर.
करून खाल्ले तर तुम्ही काय करचाल, तुमचा भरोसा नाही. सांगितलं होतं महिनाभर काय आणू नका घरात म्हणून, पोरांची पार्टी.
खाऊ दे पोरा पोरांची आपली पार्टी होती. मग आम्ही काय घरी खाल्लं काय?
मग काय दुसरं करता आलं नाही काय? मासं करून घेऊन खाऊन आलाय तसलं.
पण घरी खाल्लंच नाही, आम्ही रानात खाल्ले तर.
अहो पण घरी कशाला आणायचं मग? ती तिकडेच तुम्ही हे करायचं ना.
घरी कुठं आणलंय दावा?
हे काय, हे काय दिसतंय का?
ते राहिले शिल्लक ग, संध्याकाळी अजून एकदा खायला होईल म्हणलं.
अहो पण जरा तर वाटाय पाहिजे, मनाला नाही जाणार तर लाज जावं, थोडं तर पाळत जावं, देव धरण तर करत जावं, दुसरं काय नाही ते नाही.
अगं फक्त सोमवार धरायचा असतो, श्रावण महिना पूर्ण पाळत नाही ती.
ती पण सांगायचं राहिलं, सोम सोमवार धरते आणि असलं खायला मासन ते काय परत पडले ते की दिवस काय आता आपण तीच करायचं आहे.
मग सोमवार तेवढा
म्हणलं होतं एवढा महिनाभर दम काढा, पण नाही झालं दम काढणं आपल्यानं.
लगा हाट हॉटेलवर माणसं खाते ती गावभर, तवा काय नाही आणि मग खाल्लं म्हणजे काय आबाळ कोळसा जळतंय काय?
आबाळ कोसळतंय का म्हणून ती बघत बसत असता काय तसल्या रील आणि ते व्हिडिओ.
हा, मग त्याच पद्धतीने भाजी झणझणीत झाली पाहिजे.
काय तर वाटाय पाहिजे अहो खरंच तुम्हाला. आणि काय म्हणत होता हो तुम्ही मला, राखी दिवशी मटेरियल आणणार आहे काय
मग आता मटेरियलचं लावलंय की नियोजन.
म्हणून म्हणलं त्या दिवशी आणणार आहे काय? तुमचं तुम्ही काय करायचंय ते करून घ्या आणि ती टाकून घ्या, मी नाही काय टाकू लागत आणि काय.
काय मग तू कशी जाते बघतोच.
हा कशी जाते म्हणजे त्या दिवशी आणून त्या दिवशी जायचं म्हणजे तुम्ही असं मला आडफाटा घातला काय?
हा. आडफाटा कुठं, सकाळ सकाळ टाकायचं न
किती टाकून किती टाकणार आहे मी सकाळ सकाळ?
टाकायचं कना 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 मिक्स करून देऊन जातो की मी कामाला. माघारी तू दुपारपर्यंत, दुपारातून नेऊन सोडतो.
तुम्हाला मला माहित आहे, मला माहित आहे तुम्हाला घालवायचं नाही मला.
मग एस टी जाते का? हम्म.
तुम्ही जी ही धुमाकूळ घातलाय ना घरात, जी करू नका म्हणून ती करणार, हमखास करणार. माणसाला वैताग राग येतो, काय कळतं का तुम्हाला? अहो मासं खायचं नव्हतं तुम्ही चांगलं म्हणता म्हणता पाक बिघडला बाय तुम्ही. खरंच मला नाही बाय ते पटलं अजिबात, तुम्ही मासं खायचं नव्हतं श्रावणात, का म्हणून खायचं?
चांगलं म्हणतो म्हणतो का बरं खाय नसते तर?
आ झाले आता किती राहिलं?
सोमवार धरला म्हणजे झालं की महिना पाळाव काय सगळा आपुट.
सोमवार धरलाय,
हा
कुठं देवाला ती चला म्हणलं हिंडायचं याड आहे, ही बरं आहे का तुमचं?
मग देवाला नेत नाही हा?
काय नेता या काय? त्या दिवशीच म्हणलं होतं कुर्टीला जावं तर नाही,
कुर्टीला सोमवारी जायचं आहे.
सोमवारी जायचं.
मग अजून सोमवार आहेत ते की.
तुम्ही काय बोलायचं आता? ती तर अजिबात घरात ठेवणार, तिकडे द्या फेकून.
ए, मी बनवलंय माझी मी खाणार आहे, तुझा काय संबंध नाही.
संबंध नाही.
हा,
तुम्ही घरातच आणलंच कशाला, पण ती आणायचं नव्हतं घरात.
मला खायचं आहे म्हणून मी आणलंय.
मी तुम्हाला ह्याच्या आधी पण बजावून सांगितलं होतं महिनाभर मांस मच्छी काय स्व घरात आणायचं नाही म्हणून.
तुझं काय, तुझा काही संबंध नाही. माझं घर आहे, माझी जमीन आहे, सगळं माझं आहे.
संबंध कसा नसतो? हा, संबंध कसा नसतो?
हा, लय तसलं बोलाय नाही मला अजिबात. तुझं कोण ऐकून घेणार नाही.
मी म्हणलं जाऊ द्या, काय होतंय त्याला, म्हणलं गेले तर आणि असलं कांड करून आले तर काय माहित नाही मला ह्यातलं. मला म्हणलं बाजार आमटी करायची, मटेरियल ती मी बघितलं होतं, पण कशाला लक्ष देतं एवढं श्रावणात? म्हणलं कशाला काय करते ती, हाय आपलं मिळून काम केलंय, चार चौघ जण होती करते म्हणलं बाजार आमटी, सांगून तर बाजार आमटीचं नाव करून गेले तर या माझ्या
मग बाजार आमटी आमटीन मासा काय झालं? हा,
शुद्ध शाकाहारी आणि मांसाहार कळतं का
अगं मला मा मासच खायचं होतं म्हणल्यावर ताजं ताजं फ्रेश मास.
तुम्हा? तुम्हाला काय पण खबडतंय की. हा,
आणि श्रावण संपल्यावर तू नाही का गिळणार मास तवा?
अहो खायच्या टायमाला खायचं की, पण ज्या टायमाला खायचं नाही त्या टायमाला खाऊन काय करायचं?
अग आपल्याला महिना पाळणं होत नाही आणि तू काय मला सांगायची काय गरज नाही आणि तुझा काय संबंध पण नाही.
पाळणं होत महिनाभर दम नेला नाही काय एवढं काय पाक हे झालतं, जिबीची चवच बदलून गेली होती.
हा, काय रोज उठलं का ते,
तरी म्हणलंच होतं मला श्रावणात मांसाहार नाही, सारखं ध्यान तर काढायचं.
हो, रोज उठलं का शेवगी शेंग बटाटन वांगण या असल्यानं तोंडाचं पाक आळणी झालं तोंड, चवना चोता त्याला.
लय जिबीची चव झाली मग मांदाळी वाईटच.
हम्म, रोज खायला वशात टिकणार नाही आपण, माहित आहे?
अव किती दिवस आता झालं की दोन सोमवार गेलत, आता किती दोन राहिलं असतील.
तीन राहिले तर तुला काय माहित आहे?
तुला काय माहित आहे? मला सगळं माहित असतं, तुम्हालाच माहित नसतं.
हम्म. तू उग कालवा करू नको उग, नाही तर हो बाहेर घरात ना.
कालवा करत जाऊन होय, घरातनं बाहेर काढताय की सजासजी मी निघणार आहे काय बाहेर, घराच्या बाहेर?
हा, काय माझं घर आहे, माझं सगळं आहे.
तुमचं सगळं आहे, मग कशाला आणायचं आम्हाला?
हम्म.
हे आहे की आयडेंटिटी आमच्या गळ्यात.
कोणी आणलंय तुला आयडेंटिटी?
हा,
आयडेंटिटी चालली आहे.
आता कुठं चाललाय?
आता चाललोय.
होय तेवढं येत कुरकुर करायला लागली, असं पळ काढायचं काय? होय वळून उत्तर तर द्या गे, कसं पाहिजे तसं चाललाय. किरकिर असली की नको वाटतंय घरात थांबाय, मग करायचं नसतं ना तसं किरकिर करण्यासारखं, नीट राहायचं. सांगितलं होतं तरी मला माहित होतं, खात्री होतीच मला असं काय करतेल, पण ते करायचं केलंच की त्यांनी. शेवटी मी बोलायला लागली, काय म्हणायला लागली, सण पण होत नाही, मग काय असं जायचं निघून. अहो त्यांचं पण मला कळलंय व, त्यांनी पण चांगली मजा केली आहे माझी. आता म्हणते तर राखी दिवशी मटेरियल आणून ते तुला घालायला लावत असतो, होतंय का? आता मला सांगा तुम्ही तर मॅनेज होतंय का एवढं? सकाळ धरणं मी किती घालायचे किती नाही. आता मुलकाची मका आहे, सारट्या गणी म्हणलं तर चांगलं वरच्याच ह्याच्यात पंचवीस सारा तर खाली चांगलं दहा बारा सारा तर इतक्याला घालून जर मी जायची, माझा तर काय तर विचार केला पाहिजे का नाही? सगळं मुद्दाम मुद्दाम चालू आहे. म्हणलं होतं श्रावण महिना आहे, लोक कुठं कुठं देवाला जाते ती, पण नाही कळलं खायचं तसलं मांस ते. मी पण खाते नाही असा विषय नाही, पण केलंय कशाला? महिनाभर नको म्हणलं होतं, श्रावण महिना पाळा म्हणलं होतं, सुखशांती असते घरात. मांस मच्छी केल्यावर आमच्या सदैव भांडणच असते ती. ती ती खरंच बरं का चांगलं, पण तितकं आता चवीसाठी त्याने खाते पण ते चांगलं नाही एवढं, त्यांना कळलं नाही. एवढं महिनाभर त्यांनी खायला नव्हतं. मी लय प्रयत्न केलता पण काय नाही त्यांनी केलं. आता काय नाही, मी जायची म्हणलं असं काय तर चुकीचं काय तर करणार आणि दोघांची भांडणं होणार, ह्याच्यातच वाद वाढणार आणि मी काय जात नसती मग अशानं. कशाला जाते माणूस असं केल्यावर भांडल्यावर? किती व फक्त चार दिवसाला चार दिवसासाठी म्हणलं होतं, कारण जाऊन पण बराचसा दिवस झाले आता. आणि कसं आहे, आत्या मामा नसल्यामुळं मी गेली पण नाही इतक्या दिवस. म्हणलं होतं जाती चार दिवस करा मॅनेज काय तर, पण नाही नाही तर आता एकदा तर नाही जर म्हणलं तर कशाला ते पुढं हे होतंय, नकोच म्हणते तर या. स्वतः चला म्हणलं संग तरी पण नको, कुठलंच पटत नाही. त्यांनाच बोलव त्यांनाच बोलव. आता त्यांच्या मागं काम आहे ते त्यांनी स्पष्ट सांगितलंय एवढ्या बारी. आता क असंच नाही की ह्याच वर्षी मी त्यांना बोलवतीन ती नाही नाही. जर त्या वर्षी आत्या मामा होती त्यावेळेस राखी बांधून ती जात होता, परतच्या बारीनं आत्या नसल्यामुळं मामा नसल्यामुळं मी जाऊन राखी बांधून येत होते. पण आता काय तर त्यांना अडचण आली आहे, ती अडचणीत आपल्या ही होती ती म्हणले आपण पण काय तर केलं पाहिजे का नग, म्हणून म्हणलं होतं जाते. हे असलं आहे, ऐकायचं तर काय नाही. आता गेले तर आता एक तर कुठे तर जाऊन बसणार, कारण जेवण तर केलंय आता, आता काय टेन्शन नाही. आता कशाला संध्याकाळी जेवण लागतंय, चांगल्या पाच सहा वाजत आले ते, आता तेवढ्यातच ती हे करणार. पण त्यांनी खायचं नव्हतं. आता आले अजून बघा की बघतीस.